हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता काय, इकडे बघा, पॅकिंग वगैरे झाली सगळी, खॉट वगैरे सगळं आवरून घेतलं, घरात ठेवायचे. इकडे बघा, छान अशी फरशी झाडून पुसून घेतली मस्तपैकी. घर चकाचक आवरलं, घर किचन ओटा पुसला मस्त, खालचं सगळं पुसलं, झाडलं, पसारा आवरला. आणि आता घासायची आहेत भांडी, पण म्हणलं आजी नातीचं काय चाललंय बघून यावं एक बार मस्तपैकी. तर चला, काय चाललंय त्यांचं. पडचीन की माव. इकडे इकडं मातीनी कमीच भरली या शुभ्रा, सगळी मातीनी गच भरली आहे. आजीचं चाललंय खुरपायचं. इकडे बघ की काय करती. आजीला खुरपा येत नाही, शिकवती होय आजी? हा,
मला येत नाही खुरपायला.
आजीला येत नाही म्हणून आजीला खुरपाय शिकवते. इकडे का भांडी घासायच्यात. हा.
आता काय आहे म्हणती?
आता काय वय, काय सुद्धा नाही. आता व्हिडिओ काढायचा आणि टाकायचा. आता व्हिडिओ काढायचा बाबा. आपा कुठे गेलं? आपा कुठे गेलं?
आपण हाक मार.
आपा कुठे गेलं बाबा? राहिलीच उभा राहते बसती. तर असू दे, आईंचं चाललंय इथं फुलातलं झाडातलं. हे बघा कसलं भारी फुलं आले. गवात काढायचं चाललंय. तर म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ, कारण की लय दिवसात नाही खुरपं घेतलं आहे. आणि किती दिवस झालं आई? लय वर्ष झालं का? लय वर्ष झालं खुरपं घेतलेलं. मी त्या दिवशी काढलं तिकडलं गावात, आता आज आई काढते ते मस्तपैकी. झाडं ही मस्त आले छान. म्हणून म्हणलं आज थोडा वेगळा व्हिडिओ. रोजच शंकरपाळ्या, लाडू, चिवडा, करंजन काय पण रोज काय पण पदार्थ चालले दिवाळी होय. आज पण केलं छान असं रव्याचे लाडू केलं, कुरिअर वगैरे पॅक केलं. आणि आपणला आता कुरिअर टाकाय गेल्यात. बाळ राहीना म्हणून आई म्हणले मी गावात काढते इथलं, म्हणजे ती पण राहील. खुरपं लागल.
शुभ्रा गप ना.
खुरपं लागल बाबू तुला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कशी वाटतात आमची गुलाबाची साड झाडं कमेंट करून सांगा. हे बघा, ह्याला कळ्या गुलाब आल्यात. आणि कोणी कोणी अशी गुलाबं लावल्यात ती पण सांगा कमेंट करून. चला तर मस्त असं वातावरण झालं फ्रेश. हे बघा कसं आहे मस्त असं. हे बघा इकडं इकडं बटाटा लावला पेरूच्या बुडक्यात. इकडं तुळस आहे आपली. टोमॅटोचं झाड बाळाने हे बघा बाळाने उपटलं आणि परत आम्ही लावलं. इकडं गुलाब आहे छान अशी इथं लाल आणि हे असं घराच्या समोर. तर असू द्या, म्हणलं मस्तपैकी कसा फ्रेश वातावरणात छान असा व्हिडिओ दिवस मावताना बरं वाटतं. तर असू द्या, ज्याला कोणाला घ्यायचे ते त्यांना आपल्याकडे आहे लोणचं, रवा लाडू, शेव लाडू, चिवडा. म्हणजे कसं सगळं म्हणजे प्रत्येक व्हिडिओ आता तेच बोलणं सवय लागून गेली ते तेच येतं. तर असू द्या, ज्याला कोणाला घरगुती पद्धतीचं बनवलेलं पाहिजे तर आपण सगळे प्रोडक्ट तुम्हाला बनवून देऊ. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना.